राज्य सरकारने मातंग समाजासाठी स्वतंत्र आरटीची निर्मिती केल्याबद्दल महाराष्ट्र राज्य सकल मातंग समाजाच्या वतीने सरकारचे जाहीर आभार आणि नागरी सत्कार सोहळ्याचे मुखेड येथे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मुख्यमंत्र्यांचे प्रतिनिधी म्हणून राज्य उत्पादन शुल्क मंत्री शंभूराजे देसाई यांची प्रमुख उपस्थिती होती.
या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मंत्री शंभूराजे देसाई हे होते, तर उद्घाटक म्हणून मुख्यमंत्री महोदयांचे खासगी सचिव बालाजी पाटील खतगावकर, मुखेड विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर तुषार राठोड, माजी खासदार हेमंत पाटील, आमदार बालाजी कल्याणकर, भाजपाचे व्यंकटराव गोजेगावकर, माजी आमदार अविनाश घाटे, राम पाटील रातोळीकर, सुभाष साबणे, माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे, लहुजी शक्ती सेनेचे प्रमुख विष्णुभाऊ कसबे यांच्यासह मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी उपस्थित मान्यवरांचे संयोजक नारायण गायकवाड मित्रमंडळाच्या वतीने स्वागत करण्यात आले. मातंग समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी आमचे सरकार कटिबद्ध असून अण्णाभाऊ साठे प्रशिक्षण संस्था महाराष्ट्र सरकारने मातंग समाजासाठी स्वतंत्र आरटीची निर्मिती केली आहे. तसेच अ ब क ड वर्गीकरण प्रश्न मार्गी लावण्याचा आम्ही प्रयत्न करू, असे देखील आश्वासन मंत्री शंभूराजे देसाई यांनी यावेळी दिले. Gangadhar Gangasagare, M C N news, Naigaon, Nanded.